ॲग्रिकल्चर सायन्सची ते अजूनही इंग्रजीमध्ये असंच आलेलं आहे. त्याच्यामुळे मी हा प्रश्न विचारतो. तर त्याच्याबद्दल आपण लवकरात लवकर हे कसं काय?
माननीय सभापती महोदय, मुळातच आपल्याकडे आपण या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये घेतो, पण कोर्टाने एक असा आपल्याला निर्णय दिला होता की त्यातल्या काही परीक्षा अशा आहेत, जसं ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगशी संबंधित जी परीक्षा आहे ती अद्यापही आपण मराठीत घेत नाही, ती आपण इंग्रजीतच घेतो. त्यानंतर कोर्टासमोर हा सगळा विषय गेल्यानंतर एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असा विषय आला की याची पुस्तकं काही उपलब्ध नाही आहेत, आणि म्हणून ते कोर्टाच्याही निदर्शनास आणून देण्यात आलं आणि कोर्टाने ते मान्य केलं. तथापि आता राज्य सरकारने असा निर्णय केलेला आहे की जरी याची पुस्तकं उपलब्ध नसली तरीही न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आता आपल्याला अभियांत्रिकी देखील मराठीमध्ये घेण्याची मुभा मिळालेली आहे. आणि म्हणून या संदर्भातली आता जे टेक्निकल कोर्सेस ज्याची एम पी एस सी परीक्षा मराठीत घेत नाही कारण त्याची पुस्तकं उपलब्ध नाही, त्याची पुस्तकं तयार करण्यात येतील, एक कालबद्ध कार्यक्रम त्याचा आखण्यात येईल एम पी एस सीशी बोलून, आणि त्याही परीक्षा या मराठीमध्ये घेण्यात येतील.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.